गाईस, तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी आता वाढत चालली आहे आणि पाऊस पण थोडा थोडा आता येत चाललाय. आणि तुम्ही गर्दी बघताय, पूर्ण आता बाहेरचा पूर्ण परिसर पूर्ण एंड पर्यंत पूर्ण भरलाय बघा. आणि पाऊस पण आला आता जोरात. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज पुन्हा एकदा आपण कार्ला गडावर चाललोय, कारण आज आहे नवमी आणि नवमीच्या दिवशी पहाटे पाच वाजता आपल्या आईचा होम असतो आणि आम्ही दरवर्षी होमाला जात असतो न चुकता आणि खूप एन्जॉय करतो. यावर्षी पण आम्ही निघालोय आणि आज आता वाजलेत दीड, आता दीड वाजलेत आणि आम्ही निघालोय. आणि आज आपल्या सोबत आहेत चंदन, तुषार आणि संजू. संजू दिसत नाही.
संजू, मिस्टर संजू.
चला आता आम्ही निघालोय आणि आपल्याला अजून काही आयडिया नाही. लास्ट टाइम तर भरपूर गर्दी होती, या टायमाला आता पाऊस भरपूर आहे, तर त्या त्याच्यामुळे आपल्याला काय आयडिया नाही आता किती गर्दी असेल तिथे. तिथे जाऊनच आपल्याला समजेल. चला मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. चला आता आपण भेटूया डायरेक्ट एकविराच्या गडावर. चलो बाय.
कमी जाताना
गाईज, आता आपण पोहोचलोय खंडाला घाटावर आणि पाऊस बघू शकता तुम्ही, भरपूर पाऊस आहे आणि छत्री एकच आणली आम्ही. आम्ही चौघा जण आहोत आणि छत्री एकच आहे. आता तिथे काय होणार आहे आपल्याला माहिती नाहीये, बघूया आता गडावर जाऊन. तिथे पाऊस नसेल तर बरं आहे. चला चला गाईज, फायनली आपण पोहोचलोय.
चला, एकवीरा माते की जय.
जय. निघायला चान्स भेटेल का?
भेटेल भेटेल.
पोहोचलोय आपण आता. वरचा रोड तर बंद केलाय, आता आपण चालू सरळ. बघूया पार्किंग कुठे भेटते आता.
इथं पण भेटू शकतो.
चला गाईस, फायनली दोन तासानंतर आपण पोहोचलोय पायथ्याशी आणि आपण गाडी इथे पार्क केली आहे. आणि बघू शकता डोंगर, मस्त क्लायमेट आहे. चला बघूया आता गर्दी किती आहे, कारण पार्किंग तर फुल आहे सर्वकडे, म्हणजे पार्किंग फुल असल्यामुळे गर्दी पण तेवढीच असेल. बघूया. चला गाईस, आता आपण आलो पायथा मंदिर जवळ. पायथा मंदिरच्या इथे आता दर्शन घेतोय. जय. चला जय. तर वाजलेत चार वाजायला दहा मिनिट आहेत. बघूया आपल्याला किती टाइम लागतोय. एक नशीब आहे आपला का पाऊस थांबलाय आता. छत्र्या घेतल्यात तसे आपण दोन, पण पाऊस थांबलाय म्हणून जरा बरं वाटतंय आणि थंडावा मस्त येते. या दादा या मावशी, पाहिजे का?
घेतो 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 ना.
आपण दहा मिनिटामध्येच मध्ये पोहोचलोय. मध्ये म्हणजे आपण जिथे कार पार्क करतो मध्ये तिथे पोहोचलो आपण. हे दम लागतो, सगळे दमलेत. चंदन काय बोलशील?
भरपूर भरपूर दम लागले बाबा, थकलो.
पाच पायरी मंदिरापर्यंत आपण पोहोचलोय आणि गर्दी बघू शकता तुम्ही, इथेच गर्दी आहे.
शॉर्टकट वाटतं यो, शॉर्टकट भेटायला डायरेक्ट ऐंशी फिरवलं वाटतं.
हो गाईस, चारची आरती चालू झाली आहे.
धबधबा वाहतोय.
आणि लास्ट टाइम मी तुम्हाला दाखवला होता झरा, त्याचा प्रेशर बघा किती आहे आज, कारण तीन दिवस लगातार पाऊस पडतो आणि त्याचा प्रेशर पण वाढला आता.
गाईस आता वाजलेत बघा चार आठ, म्हणजे आपण
चला ताटू साडी वगैरे देवीला.
वीस मिनिटामध्ये आपण इथे वरती पोहोचलोय. आणि चंदन फक्त आपलं राहिलंय, आम्ही तिघं आलोय वरती.
चला ताटू ओटी हवा ताटू का उंकुटी आलो होमाटा काय होमाटा काय उंकुटी आलो ओटी.
आता ओटीचं सामान घेतोय आपण, होमाचं पण सामान घेतोय आणि त्याच्यानंतर आपण जाऊया दर्शनाला.
चला होमाटा ओटी, चला होमाटा काय उंकुटी आलो ओटी घ्या देवीला.
चला.
चला ओटी घ्या, ओटी घ्या, देवीची ओटी घ्या, ताट घ्या.
आणि चंदन पण आलेला आहे गावागावून. चंदन, आपण रेकॉर्ड ब्रेक केले पण वीस मिनिटं ना.
नॉनस्टॉप
फर्स्ट टाइम आला असेल ना याचा? फर्स्ट टाइम असं झालं असेल, आम्ही वीस मिनिटात डायरेक्ट नॉनस्टॉप चढून आलो वरती.
नाही तर आमचं दहा स्टॉप होत.
आम्ही तर विचार केलेला का एक तास तरी जाईल आम्हाला ना, एक तास पकडून चाललेलो, पण आता वीस मिनिटांची स्टॅमिना आपला वाढलेला आहे. चला मग आता याच्यानंतर आपल्याला केदारनाथ पण जायचं आहे.
तेव्हा तेव्हा आम्ही दोन मिनिटात पोहोचू.
डायरेक्ट.
काय काय जाऊ.
चला गाईस, आता आपण निघालोय. ओटीचा आणि याचा होमाचा सामान आपण घेतलाय आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे. ए चंदन, तीच तीच लाईन, तीच लाईन आहे. बोल नाही, लाईन बघताय गाईस, भरपूर लाईन आहे. एकविरा माते की.
आईचं दर्शन घेऊया. आतमध्ये गेल्यावर तेच तुम्हाला माहिती आहे लगेच.
ए, प्रसाद नव्हता लस.
धैर्य काय सांगायला लागेल, पाव किलो घेऊन ये मला.
मस्त दर्शन झालं आपलं. आता आपण चाललोय होमाजवळ. होमामध्ये नारळ टाकूया आणि गर्दी बघू शकता तुम्ही, भरपूर गर्दी आहे.
म्हणजे त्या दिवशी आपण आलेलो ती जी लाईन होती त्याच्या मला वाटतं पाच पट लाईन जास्त आहे. गाईज, ही जी तुम्ही लाईन बघताय ही होमाची लाईन आहे. ही होमाची लाईन बघू शकता तुम्ही इथपर्यंत गेली, पूर्ण बाहेर पण गेली होमाची लाईन. गाईज, लाईव्ह दर्शन बघा एकविरायचं. चला गाईज, आता आपण होमामध्ये नारळ टाकले, आता आपण प्रसाद घेऊ. चला, आपला दर्शन पण झालं आणि होमात नारळ पण टाकून देऊन ठेवलं. आता आपण आलो बाहेर. करणार काय बोलतो, कसं दर्शन आपलं?
खूप सुंदर दर्शन झालं तुमच्यामुळे, आमचं दर्शन लवकर झालं.
हा संजो काय बोलशील दर्शनाबद्दल?
एकदम भारी दर्शन, अप्रतिम.
एक नंबर ना?
अप्रतिम. एकविरा माते की
जय. खूपच छान असं दर्शन झालंय आमचा. फर्स्ट टाइम आपला मला वाटतं दर्शन एवढा लवकर झालं असेल. आता वाजलेत बघा किती, सव्वा पाच.
गर्दी बघा, गर्दी बघा किती आहे.
आणि क्राऊड बघा,
आणि एकदम आरामात व्ही I P style मध्ये
क्राऊड बघताय
राहा तुम्ही. तुमच्या मस्तपैकी तीन चार फोटो काढतो मी.
तर होमाच्याच लाईन मध्ये मला वाटतं दोन तास गेले असते. चला गाईस, आता आपलं दर्शन झालंय. होमात आपण नारळ पण हे केलंय. आता वाजलेत साडेपाच, पाच वीस झालेत आणि आपले दर्शन पूर्ण झालेत. आपण ॲक्च्युली V I P दर्शन केलं आज, कारण भरपूर म्हणजे अति क्राऊड आहे आज इथे. म्हणजे जी नॉर्मल लाईन आहे दर्शनाची तिला नाही नाही करता तीन ते चार तास लागत असतील आणि होमाच्या लाईनीला पण एक ते दोन तास जात असतील. म्हणून आपण आपला एक कोलकेस आहे त्याच्यामधून आपण व्ही आय पी दर्शन केलं आहे. सो आता आपलं दर्शन झालं आहे आणि तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून आईचं दर्शन तुम्हाला मी केलं आहे. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. चला मग बोला एकविरा माते की. आणि बघू शकता इथं आता पाऊस पण आलाय आणि आम्ही छत्रे तिथंच शॉपच्या इथं ठेवलंय. गाईस तुम्ही गर्दी बघू शकता, गर्दी आता वाढत चालली आहे आणि पाऊस पण थोडा थोडा आता येत चाललाय. आणि तुम्ही गर्दी बघताय पूर्ण आता बाहेरचा पूर्ण परिसर पूर्ण एंड पर्यंत पूर्ण भरलाय बघा. आणि पाऊस पण आला आता जोरात. चला गाईस आता आपण निघतोय कारण आता पाऊस जोरात आलाय आणि गर्दी काय कमी व्हायची नाव नाही घेत आहे. पाणी बघू शकता तुम्ही,
सर्व भाविक भक्तांचे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशन तसेच पुणे ग्रामीण पोलीस व मंदिर प्रशासनाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
गर्दी बघताय.
सर्व भाविकांसाठी महत्त्वाच्या सूचना.
ही लाईन आहे, ही दर्शनाची लाईन.
कमीत कमी वेळेत दर्शन घेऊन बाहेर यायचे आहे. महिलांनी गाभाऱ्यामध्ये जाताना आपले फूल, प्रसाद, ओटी इतर वस्तू आधीच बाहेर काढून ठेवा. सेवेकरी सतत आपल्या सेवेत असून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नका. दर्शन घेताना
ही जी बघता ही दर्शनाची लाईन आहे आणि ही जी आहे ती होमाची लाईन आहे.
मोबाईल बंद ठेवा. गाभाऱ्यात सेल्फी, फोटो
आणि लाईन पूर्ण इथपर्यंत आली आहे बाहेरपर्यंत.
गडावर आलेल्या सर्व भाविक भक्तांकडे आई एकविरा देवीचे लक्ष आहे. आई आपल्याला शिस्तीचे पालन करायचे आवाहन करीत आहे. दर्शन रांगेतील भाविकांनी कोणत्याही प्रकारचा गोंधळ करू नये.
ही जी लाईन आहे ना ही अशी जाऊन युटर्न मारून इथे येणार आहे.
आरडाओरडा करून सार्वजनिक शांतता भंग करून बेशिस्त, असभ्य वर्तन करू नये. दर्शन रांगेमध्ये कोणीही पाय ठेवून उभे राहू नका.
आणि होमाची लाईन बघू शकता,
वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या. मंदिर परिसरामध्ये स्पीकर व वाद्य वाजवण्यास तसेच फटाके फोडण्यास चुकीच्या मार्गाने प्रवेश करू
ही बघा ही होमाची लाईन इथपर्यंत आहे.
चला बाबा, आपला झाला दर्शन. नशीब पावसाचं दर्शन झाल्यानंतर पाऊस पडला. गाईस क्राऊड बघताय, साडेपाच वाजलेत आणि फुल गर्दी आहे. क्राऊड बघा फक्त तुम्ही, पूर्ण पॅक झालाय. चढण्यासाठी पण गर्दी आहे आणि उतरण्यासाठी पण तेवढीच गर्दी आहे, बघू शकता. हो हो. अरे काय बोलता, कशी आहेस? नाही ते काय भाऊ बरं ना, बघला तुमचा व्हिडिओ सिक्कीम. नाही नाही भरपूर गर्दी आहे. आम्ही व्ही I P दर्शन घेतलं ना, निघालो. चल गाईस, एवढी गर्दी झाली ना आता, लाईन बघतोय,
बघली बघली, जाम मोठी आहे, मग जाम लाईन आहे, काय करायचं आता.
उत- उतरण्यासाठी पण तेवढीच लाईन आहे आता. बाबा बाबा बाबा, हे बघ रंगोट किती मस्त आहे. किती? अडीचशे रुपये डायरेक्ट घालायचं आहे का?
हा डायरेक्ट घालायचं.
अरे मस्त इलास्टिक वाला आहे.
दोन
जेता हे बघ मस्त. अठराशे वाला आहे यो खालचा ब्ल्यू वाला,
यो यो चार हजार.
आणि तो मोठा वरचा
यो चार हजार. मस्त आहे पण. आणि तो
मग तो आठ, तो नऊ हजार वरचा.
कंचा नावाचा
वरचा तो ओपन पण होतो, चेहरा पण दिसतो वरचा आहे ना आपला.
वरचा ना मस्त आहे. तो उजेड येत चालले हळूहळू, कारण वाजले सहा. ते भारी वाटते बघा क्लाउड्स.
खर्चाला बघा
हम्म
कठारा बंद ठेवलं ना.
क्लाउड असं वाटतं जत्राच आहे. हा खाली आवाज नाही फक्त, पण असं वाटतंय आपण जत्रेला झालोय, एवढा क्राऊड आहे. हां, व्ह्यू भारी वाटतंय पण. चला गाईज, आता आपण आलोय गाडीजवळ. दर्शन मस्त झालं, फक्त आपल्याला एकच गोष्ट आवडली नाही, ती म्हणजे आपण होमासाठी आलोय, आपण नारळ आपण घेतो होमामध्ये टाकायला, पण इथे आता कशी सिस्टम आहे माहिती आहे का, आपण नारळ घ्यायचा आणि ते पोलीस तिथे असतात त्यांच्या हातात द्यायचा, म्हणजे त्यांच्या हाताने ते होमात टाकणार, मग त्याचा काही फायदा नाही आहे. बस, बाकी आपल्याला काही बोलायचं नाही. मॅनेजमेंट तेवढी खास नव्हती यावेळेला आणि क्राऊड भरपूर होता, मॅनेजमेंट चांगली नव्हती, पण आपलं दर्शन चांगला झाला. आणि आता आपण निघतोय. आता वाजलेत सव्वा सहा. आता हार आपण घालतोय गाडीला आणि आपण निघूया. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओमध्ये जे पण कोणी नवीन असतील चॅनलमध्ये त्यांनी व्हिडिओला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला मग बाय.
हम्म फक्त खाली
चला ओके, हार लावून झालेला आता. काहीच रस्त्यामध्ये बघा इंद्रधनुष्य एकदम पूर्ण सर्कल झालाय, डायरेक्ट खालपर्यंत आलाय बघा.
सर्कल झालं सर्कल.
एक नंबर. फर्स्ट टाइम बघलाय डायरेक्ट झाडां बघ.
हम्म.
कॅमेरामध्ये किती कॅप्चर करतो आपल्याला आयडिया नाही, पण समोर एकदम भारी वाटतंय बघा. जरा वायपर मार बघा, खतरनाक.